लोकसभेच्या प्रचाराच्या पुरण निमित्ताने पूर्णपणे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीसाठी एका चांगल्या वातावरणाची निर्मिती झालेली आहे केंद्रीय मंत्री कोकणच्या भाग्यविधाते सन्माननीय राणेसाहेब यांच्या विजयासाठी जिल्ह्यातील जनता स्वतःहून अरवुंदरीपणे या मतदारसंघात बदल घडवण्याच्या प्रतीक्षेत आहे आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी जिल्हा प्रवक्ता म्हणून एका महत्वाच्या विषयासाठी आज आपण एकत्र बसलो आहे या जी नोट आहे ती म्हणजे जनतेमध्ये ह्या इलेक्शनच्या दृष्टिकोनातून कुठलाही समग्र म्हणजे कुठलाही जे, जे पिक्चर क्लिअर व्हावं ह्या मतदारसंघाचं आणि जनतेपर्यंत हा मेसेज जावा म्हणून ही आजची प्रेस खऱ्या अर्थाने या मतदार संघामध्ये शिवसेना भाजप युतीचा अगोदर प्रवास बघितला तर कोकणामध्ये महायुतीचा उमेदवार अजून निवडून गेला आणि त्याच पद्धतीने ह्यावेळी देखील दोन हजार चोवीस मध्ये महायुतीचा उमेदवार म्हणून सन्माननीय केंद्रीय मंत्री राणे साहेब या मतदार संघातून निवडून जाते सगळ्यात महत्वाची गोष्ट कि आतापर्यंत प्रतिस्पर्धी उमेदवार असणं हे गरजेचं असत परंतु आमच्या मतदारसंघामध्ये जर विचार केला तर तो एक समोरचा उमेदवार उभा आहे जो विनायक राऊत हा महायुतीतून निलंबित केलेला उमेदवार आहे हा अपक्ष उमेदवार आहे त्यामुळे ह्या मतदारसंघामध्ये सन्माननीय साहेबांची लढत ही एकतर्फीच होणारी आहे उबाटा नावाचा पक्ष त्याचा अपक्ष चिन्ह मशाल ही घेऊन ह्या मतदारसंघामध्ये विनायक राऊतांनी किती प्रयत्न केला तरी हे कोकणची जनता या मतदारसंघातली जनता नेहमीप्रमाणे शिवसेना भारतीय जनता पार्टी मनसे बाई या महायुती बरोबरच राहील असा विश्वास भारतीय जनता पार्टीला आहे तर म्हणजे आम्ही जेव्हा नारा देतो चारशे पाच त्या नार्यामध्ये दम आहे आणि अपक्ष उमेदवार विनायक राऊत नारा काय देणार ज्याच्याकडे दोन डझन पण होतील मोज एवढे पण खासदार ज्या पक्ष ज्या अपक्ष पक्षाचे उमेदवार उभे नाही असा माणूस या मतदारसंघामध्ये फक्त आणि फक्त वातावरण कलुषित करायचं काम करू शकतो त्या मतदारसंघाला दिशा देण्याचं काम करू शकत नाही गेल्या दहा वर्षाचा जर इतिहास बघितला तर हा सिंधुदुर्ग जिल्हा तर जेव्हा भौगोलिक आणि आर्थिक रचनेचा जेव्हा विचार करतो तेव्हा मच्छीमार असतील कृषी बागायतदार असतील त्याच्यानंतर एमटीडीसी सारखं क्षेत्र असेल पर्यटन क्षेत्र असेल गेल्या दहा वर्षामध्ये ह्या एका क्षेत्रासाठी देखील कुठलंही भरीव कार्य किंवा ही क्षेत्र जगाच्या जीडीपी मध्ये भारत आज पाचव्या नंबरला पोहोचला परंतु हा मतदारसंघ या सगळ्या प्रक्रियेमध्ये त्या दिशेने जातोय का किंवा त्या दिशेने होण्यासाठी जे काही प्रयत्न होणं गरजेचं होतं त्याच्यावर एकही काम या विनायक राऊत कडनं झालेलं नाही त्यामुळे ह्या मतदारसंघामध्ये प्रचार यंत्रणा राबवताना सकारात्मक दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टी शिवसेना मनसे असेल कुठबाई असेल ह्याच्याकडे लोक एका वेगळ्या अपेक्षेने बघतायत वेगळ्या एनर्जीने बघतायत दोन हजार चौदाच्या नंतर भारतीय जनता पार्टीने ह्या पूर्णपणे भारतामध्ये जी जी काय विकास कामांमध्ये जो पुढाकार घेतला आणि राणे साहेबांना जे उद्योग खातं दिलं त्या उद्योग खात्याच्या माध्यमातून देखील कोकणाला सुप्त माप देण्याचं काम म्हणजे कोकणाला घरीव निधी देण्याचं काम सन्माननीय राणेसाहेबांकडनं झालेलं आहे त्यामुळे एक गोष्ट खरी आहे की आजच्या ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवार आणि सत्ता पक्षाधारी उमेदवार हीच लढत आहे दुसरी गोष्ट अनेक अजेंडे घेऊन त्यांचे प्रमुख सन्माननीय त्यांचे उद्धव ठाकरे असतील त्यांची पूर्ण फळी असेल तर आम्ही काय करणार ही काही नगरपालिका किंवा ग्रामपंचायत इलेक्शन नाही ना बावीस तेवीस उमेदवार उभे करून ही देशाची इलेक्शन आहे त्यामुळे त्यांनी दिलेला अजेंडा हा भारत देशाचा अजेंडा होऊ शकत नाही ही लढाई आहे की देशाला एक सामर्थ्यवान देश बनवण्याची विकसित भारताकडे नेण्याची आपलं ह्या मतदारसंघातल्या जनतेचं प्रत्येक मत हे विकासासाठी दिलं जाणार मत असून हे मत जनता सुज्ञ आहे जे अपक्ष पक्षाचा जो उमेदवार आहे तो म्हणतोय की मला निवडून द्या मी भविष्यात देशद्रोही देशविरोधी कृत्य करणाऱ्या जो प्रमुख काँग्रेस पक्ष आहे त्याच्याबरोबर जाऊन आम्ही भारतात सरकार स्थापन करू आणि सगळ्या गोष्टी करू मुळात हे सगळं हास्यास्पद आहे जनतेने ह्या भागामध्ये आतापर्यंत या, भागा आता या मतदारसंघाला मधु दंडपती असतील सुरेश प्रभू असतील अरेश्च पैद असतील अशा केंद्रामध्ये जाऊन एक सक्षमपणे भूमिका मांडणाऱ्या उमेदवाराला या कोकणातल्या जनतेने आतापर्यंत त्या सभागृहात लोकसभेच्या पोचवलेल्या त्यामुळे आम्हाला विश्वास आहे की येथील सुज्ञ जनता युतीचा उमेदवार म्हणून आतापर्यंत युतीचा उमेदवार म्हणून दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस विनायक राऊत होते आता युतीचा उमेदवार विनायक राऊत नाही युतीचे अधिकृत उमेदवार हे सन्माननीय राणेसाहेब आहेत त्यामुळे आमच्या प्रचाराचा कल हाच आहे की युतीचा उमेदवार म्हणून आत्ता राणेसाहेब आहेत प्रामाणिक भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या जोरावर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसचं इलेक्शन हा विनायकराव जिंकू शकला आज रोज उठून पक्षप्रमुख त्यांचे आणि विनायक राऊत भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांवर ज्या पद्धतींची शिवागाळ करत आहे औरंगजेब म्हणत आहेत अजून अजून काय टीका करत आहेत याचं उत्तर भारतीय जनता पार्टीचे प्रामाणिक कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीच्या विचारधारणेला मांडणारे कार्यकर्ते येणाऱ्या मतदानाच्या दिवशी आपल्या मतपेटीतून त्याच्यावर योग्य ते दे। उत्तर देतील आणि जो आमच्या वरिष्ठ नेत्यांना विश्वास आहे की ह्या मतदारसंघामध्ये सन्माननीय राणेसाहेब हे अडीच लाखापेक्षा जास्त मताधिक्याने निवडून येतील असा आम्हाला विश्वास आहे